Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. श्री साईनाथ मित्रमंडळ पोलादपूर कापडे बुद्रुक माळवाडी यांच्या वतीने साई भंडारा ग्रामपंचायत कार्यालयासमोर साजरा करण्यात आला असून विविध भक्तिमय कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी गणेश पूजन, साई मंदिर आणि साईबाबांच्या प्रतिमेचे उद्यापन आणि अभिषेक, होम हवन, सत्यनारायण पूजा, साई भंडारा, महिलांसाठी होम मिनिस्टर, प्रसिद्ध निवेदक सूरज मोरे, हळदी कुंकू समारंभ, हरिपाठ, साईंची महाआरती, साई महाभंडारा आणि गाथा महापुरुषाची मराठी व्यतकुंद पुरस्कृत साई भजन, ओंकार महाडिक असे भरगच्च कार्यक्रम साजरे करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती होती. आलेल्या सर्व मान्यवरांचे मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले आणि कार्यक्रमाचे उत्तम आयोजन श्री साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक माळवाडी यांच्या वतीने करण्यात आले.
उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रवण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव.
प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, NTV news Marathi, Poladpur, Raigad.